वळूयात पुढच्या बातमीकडे. ऑन ड्युटी डॉक्टर दारूच्या नशेत लासूरच्या सरकारी दवाखान्यातील हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. डॉक्टरला तात्काळ निलंबित करण्याची मागणी करण्यात येते. आमदार प्रशांत बंब यांचं आरोग्य अधिकाऱ्यांना या संदर्भातलं पत्र देखील देण्यात आलंय. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बापूसाहेब चाटे हा मंगळवारी रात्री प्राथमिक केंद्रात कर्तव्यावर असताना आरोग्य केंद्रामध्ये फुल झिंगाट अवस्थेत मद्यपान केलेला आढळून आला. बंब यांनी दखल घेत संबंधित डॉक्टरवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आहे की नाही? बाबासाहेब चाटे डॉक्टर हे अक्षरशः इतकी काही ड्रिंक, इतकी काही दारू पिलेले होते. दारू पिऊन त्यांच्या रूममध्ये आम्ही दीड घंटा दार वाजवत होतो. तिथं दोन क्वाटरी खायची बिर्याणी हे तिथं आढळून आलं. आणि डॉक्टर इतके काही अवस्थेत होते, इतक्या भयानक का त्याचा विषय नाही. अशा डॉक्टरांना जर समजा इथं या हॉस्पिटलला आणायचं असेल तर इथील जनतेनं, या जनतेचं कसं दवाखान्याचं विलाज होईल, असे जर डॉक्टर हरामखोर डॉक्टर जर राहिले इथं हा तर कधी विलाज होऊ शकत नाही.
सुनील भाऊ, तू चाल लवकर. बॉर्डर नाही, बॉर्डर घे.
अरे बाहेर माणूस काय बोलू राहिलो?
फोन करत आहे. सुनील भाऊ,
हा, आम्ही येऊ राहिलो सोबत.
ते आम्ही एक ते दीड घंट्यापासून सरकारी रुग्णालयाचं दार ठोकवतोय.
अरे सरळ गोष्ट आहे. हा बरोबर.
कोणीही कर्मचारी, डॉक्टर साहेब कोणीही आम्हाला रिप्लाय दिला नाही.
आतून कुलूप लावलेली होती, आतून कुलूप लावून झोपता ये
आम्ही स्थानिक शिवना हॉस्पिटलला घेऊन गेलो, खाजगी रुग्णालयात तिथं.
शिवना हॉस्पिटल कोणी बघायचंय?
हे काय आणि गोरगरीब जनतेचं नुकसान, यांना यांच्या जर मृत्यूला जर बळी पडत असेल तर अशा डॉक्टरांमुळं. याला कारणभूत कोण आहे? डॉक्टर साहेब.
म्हणलं आम्हाला
माझ्याकडून काही चूक झाली नाही.
काही चूक झाली नाही. ड्रिंक कोणी केली, तुम्ही की आम्ही?
सुनील भाऊ, तू चाल लवकर.
रेफर लेटर द्या फक्त, काही करा.